शेतकरी बंधू नमस्कार. आज दोन सात दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पाहणार आहोत. अगरवूड, हे अगरवूड म्हटलं तर धूप अगरबत्तीसाठी, त्याचबरोबर जे झाड एकदा लावल्यानंतर आपल्याला बरेच वर्षे उत्पादन देत राहतं. दहा बारा वर्षामध्ये आपण या झाडापासून उत्पादन घेऊ शकतो, असं हे अगरवूडचं झाड. आजचे जे लोडिंग चालू आहे हे श्री चंद्रकांत रेड्डी सर लातूरचे आहेत. तिने आतापर्यंत लक्ष्मण फळ शेती मोठ्या प्रमाणात केलेली आहे, खजूर शेती लागवड केलेली आहे. आता हे अगरवूड, त्याचबरोबर त्यांना आजच्या गाडीमध्ये आपण सफेद जांभळ, कोकण भाटोली जांभळ अशी रोपं लोडिंग करणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता अगरवूड जर म्हटलं तर याला बाजारामध्ये धूप, त्याचबरोबर परफ्यूमसाठी चंदनपेक्षा महाग जाणारं असं हे अगरवूडचं झाड, जे झाड आपल्याला बारा वर्षानंतर ज्यावेळी आपण त्यातील खोडापासून ठराविक भाग कट केल्यानंतर त्यामध्ये बुरशीनाशकचा वापर करून परत ती जखम भरून येते आणि किलोचा बाजारामध्ये चांगला भाव मिळतो, असं हे अगरवूडचं झाड बघू शकतोय. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे, सिलेक्टेड रोपं काढलेली असतात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन. आता ही रोपं लागवड करताना याला खड्डा जो आहे हा साधारण आपण दीड बाय दीड बाय दीडचा घ्यायचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट वापरायचं आणि पिशवी पाडून रोप लावायचं. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. बुकिंगनंतर संपूर्ण महाराष्ट्रात ही रोपं आपली घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता ही जी रोपं आहेत ही तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. आपल्याकडे अगरवूडबरोबर सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्याडुब्या, कडुलिंब अशी सर्व रोपं मिळत असतात. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. तर आता हे जे लोडिंग चाललं आहे बघू शकतो आपण. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर नियोजन अशा प्रकारचे. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. बघू शकता अशी सिलेक्टेड रोपं काढली जातात. आजचं लोडिंग लातूरसाठी.